तेहतीस सहा तेहतीस सात अ मध्ये देखील आपण तरतूद केली, बरोबर. यामुळे मला आठवत आहे की मुख्यमंत्री होण्याच्या पूर्वी मी नगर विकास मंत्री असताना यामध्ये अनेक जे निर्णय घेतले आपण, हे फक्त आणि फक्त लोकांच्या हितासाठी घेतले. मुख्यमंत्री झाल्यानंतर मी आपल्याला सांगतो, मी आणि देवेंद्रजी आणि अजितदादा आम्ही बसल्यानंतर एक मुंबईचा सारासार विचार करता यामध्ये उपकर प्राप्त सेस इमारती आहेत, नॉन सेस आहेत, त्याचबरोबर बीडीडी आहेत, म्हाडाच्या इमारती आहेत, इतर एस आर एच्या प्रकल्प, रखडलेले प्रकल्प वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष रखडले प्रकल्प, बिल्डर काम करत नाही, त्यांना भाडं मिळत नाही, ते लोक कुठे गेले बदलापूरला, कोण नालासोपाराला गेलाय, कोण वसईला गेलाय, कोण कुठे गेलाय त्यांचा आत्ता पत्ता नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळी यादी तयार करायला घेतली. यामध्ये जे पंधरा वीस पंचवीस वर्षापासून जे रखडलेले प्रकल्प आहेत, मग हे बिल्डर सोडून गेले, मग याला काय मार्ग काढायचा? मग आम्ही असं ठरवलं जयंतराव, म्हाडा आणि एस आर ए तर आहेच, पण M M R D A, B M C, CIDCO, M S R D C, Mahapreet या सगळ्या संस्थांना एकत्र करून आम्ही ठरवलं तुम्ही दोन प्रकल्प घ्या, हे रखडलेले प्रकल्प तुम्ही पुढे करा, यांना भाडं द्या. आणि याचं एक उदाहरण आपल्याला सांगतो, चेंबूरमध्ये आपलं रमाबाई आंबेडकर नगर सतरा हजार घरांचा प्रकल्प आहे. मी त्यांना सांगितलं, एस आर एला बोलवलं, म्हाडाला बोलवलं, एस आर एचा आहे, आणि नंतर एम एम आर डी एला बोलवलं आणि तो प्रकल्प टेक ओव्हर करायला सांगितलं. पासष्ट कोटी रुपये आम्ही जाऊन भाडं वाटलं. लोकांना कधीच वाटलं नव्हतं की आम्हाला भाडं मिळेल, परंतु आपण याच्यासाठी हा निर्णय घेतला की त्यांना भाडंही नाही, ते बाहेर काही लोक मरून गेले आणि म्हणून पा त्या ठिकाणी आपण त्याचा पुनर्विकास करतोय. आणि मुंबईतले जे एस आर एचे प्रकल्प रखडलेले आहेत, मुंबईचे म्हाडाचे उपनगरातले जे काही ज्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत, या इमारतींचा देखील क्लस्टर डेव्हलपमेंट, म्हणजे एक स्टँड अलोन बिल्डिंग उभी केली तर त्याला काही मिळणार नाही, त्याला काही फॅसिलिटी मिळणार नाही, त्याला अम्युनिटी मिळणार नाही, ओपन स्पेस मिळणार नाही, म्हणून त्याचं क्लस्टर करून या ठिकाणी त्याला ओपन स्पेस मिळेल, त्याला गार्डन मिळेल, त्याला अम्युनिटी मिळेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण क्लस्टरची क्लस्टरचा निर्णय घेतला. आणि तुम्हाला मी सांगतो, ठा आव्हाड इकडे आहेत, त्या ठाण्यामध्ये देखील आपण क्लस्टरचा निर्णय घेतला, त्याला आपण किती संघर्ष केला आणि त्या आता पाच सात ठिकाणी क्लस्टरचा प्रकल्पाला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून मुंबईतले जे रखडलेले प्रकल्प आहेत, मग त्याच्यामध्ये दुसराही विषय असा आहे, फनेल झोनमधले काही लोक आहेत, या फनेल झोनमुळे आपल्या विमानाचे फनेल झोन असल्यामुळे हाईट रेस्ट्रिक्शन आहे, हाईट रेस्ट्रिक्शन असल्यामुळे त्यांना तिथं आपल्याला उंची वाढवता येत नाही. त्याच्यावर पण आम्ही विचार करतोय की बाबा ह्या इमारतींचा पुनर्विकास कसा होणार, कारण ते रखडलेत, उद्या धोकादायक इमारती आहेत, पडले माणसं मरतील. मग त्यावेळेस देखील मी स्वतः सेक्रेटरीना सांगितलं की जरी आपल्याला यांना हाईट रेस्ट्रिक्शन असेल तरी समजा वीस माळे ते बांधणार असतील आणि जर त्यांना दहाच माळे बांधता येतील तर दहा माळ्याचे जे उर्वरित दहा माळे आहेत त्याचा आपल्याला त्यांना कन्स्ट्रक्शन टी डी आर देता येतो का?
नियमामध्ये आपल्याला ते बसवता येतं का, आणि मग ते पैसे घेऊन त्याच्या म्हणजे नो लॉस नो प्रॉफिट, आणि मग त्याच्यामधून त्या इमारतीचा पुनर्विकास होईल असा देखील आम्ही विचार केला आहे. तो देखील आम्ही अंतिम टप्प्यात आणलेला आहे. त्याचबरोबर ज्या सोसायटी आहेत, जे मालक सोडून गेले त्यांनी डीम कन्व्हेन्स केला नाही, मग राहिले सोसायटीचे लोक बांधणार कसे? प्रीमियम तर जास्त होता, मग जयंतराव आम्ही प्रीमियम तो पाच टक्क्यावर आणला, पंधरा टक्क्याचा प्रीमियम पाच टक्क्यावर आणला, जेणेकरून सोसायटीतले रहिवासी जे आहेत ते घरं बांधतील आणि त्यांचा पुनर्विकास करतील. यासाठी जे जे आम्ही आता या ठिकाणी हे निर्णय घेतलेले आहेत, त्यामुळे आता आपण दुसरी हाऊसिंगची एक नवीन पॉलिसी देखील करतोय. त्यामध्ये नवीन पॉलिसी धोरण जे करतोय त्याच्यामध्ये परवडणारी घरं त्या महत्वाचा भाग त्यात ठेवलाय, परवडणारी भाड्याची घरं हे पण आपण ठेवलेलं आहे. वुमन वर्किंग हॉस्टेल ज्या आपल्या लाडक्या बहिणी काम करतात, नोकरी करतात त्यांच्यासाठी, त्याचबरोबर गिरणी कामगार, गिरणी कामगारांसाठी आहे ना, तुम्हाला माहित, तुम्ही सुरुवात केली होती त्याची आवड, हा गिरणी कामगार आहेत. त्याचबरोबर स्टुडंट हॉस्टेल, जे लोक इथे येतात शिकायला पण भाड्याने त्यांना घर मिळत परवडत नाही, आणि त्याचबरोबर या मुंबईतले डबेवाले जे सेवा देतात, या सगळ्यांचा अंतर्भाव या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आम्ही करतोय. आणि त्यामुळे एकंदरीत सारासार विचार करता आमचा उद्देश एवढाच आहे की रखडलेल्या एस आर एचे प्रकल्प, रखडलेल्या धोकादायक इमारतींचं क्लस्टर, ह्या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही हा निर्णय घेतोय. आणि त्यासाठी तुम्ही जसं योगेशजी सांगितलं की एक बैठक घेऊन संबंधित जे आमदार आहेत यांच्याबरोबर एक बैठक घेऊन आपण हा मुंबई मुंबई उपनगर सगळे बोलू आपण वरून. आणि आपण याच्यामध्ये एकच आहे की मुंबईच्या बाहेर हा फेकले गेलेला मुंबईकर जो आहे त्याला पुन्हा मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. पुन्हा मुंबईमध्ये आला पाहिजे आणि म्हणून यावर युद्ध पातळीवर आपण काम करतोय. आणि त्यामुळे एक बैठक आपण करू, त्याच्यामध्ये सगळे काही जे बदल करायचे आहेत, आता जे बदल केलेत हे बदल कशासाठी केलेत, हे बदल त्या बिल्डिंगची फिजिबिलिटी आणि व्हायबिलिटी वाढली पाहिजे म्हणून आपण केलेत. त्यामुळे जिथं जिथं कायद्यामध्ये बदल करायचे आहेत, युनिफ युनिफाईड डीसीपीआर मध्ये तेव्हा मी नगर विकास मंत्री होतो, अनेक बदल केले, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला. जो बंद होता, कोणी येत नव्हतं, ते फ्लॉवर बेड, स्टेअरकेस, अमकं तमकं इंच इंच लोक बिल्डर ते लढवायचे. मग त्यावेळेस आम्ही पूर्णपणे काय त्याला म्हणतो प्लिंथ एरिया, प्लिंथ एरियावर आम्ही त्याच्यामध्ये एफ एस आय वाढवून दिला. बोला ठीक आहे, तुम्ही तुम्ही शेवटी तुम्ही जे बिल्डिंग बांधाल त्याचा फायदा जो आहे सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे, एंड युजर जो कस्टमर आहे त्याला झाला पाहिजे, ही भूमिका आम्ही ठेवली आहे. आणि त्यामुळे मला वाटतं जे नियम बदल केलेत आपण, आणखी काही आपल्याला बदल करावे लागतील ते देखील तुम्ही सुचवले तर मी योगेशजी तुम्ही आणखी आपल्याला पुनर्विकास हा आपल्या सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे आणखी काही बदल करायला लागले नियमामध्ये कायद्यामध्ये तरी सुद्धा गृह निर्माण मंत्री म्हणून आणि नगर विकास मंत्री म्हणून हे आपण त्या ठिकाणी करू आणि हे संपूर्णपणे रखडलेले प्रत्येकाच्या आमदारांच्या मतदारसंघातले प्रकल्प आपण मार्गी लावू.
अरे, उपमुख्यमंत्री महोदयांनी विस्ताराने उत्तर दिलेलं आहे, सर्व विस्ताराने, आणि बैठक पण आता होणार आहे. तर सुनील राऊत,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
शेवटचं तुम्हाला देणार, सगळं झालं की तुमचा उपप्रश्न.
अमीन भाई बैठो जरा एक मिनिट. अध्यक्ष महोदय, एक महत्वाचा महत्वाचा विषय आहे की गेले अनेक वर्ष माझ्या मतदारसंघामध्ये कन्नमवारला एकतीस मागासवर्गीय बिल्डिंग आहेत आणि अत्यंत धोकादायक बिल्डिंग आहेत, कधीही कोसळतील अशा ह्या बिल्डिंग आहेत. या बिल्डिंग म्हाडाच्या आहेत, परंतु ज्यावेळी ह्या इमारती म्हाडानी या मागासवर्गीयांना दिल्या त्यावेळी त्यांनी एक रक एक रकमी रक्कम म्हाडाला दिलेली आहे. परंतु त्यावेळी ह्या इमारतीतल्या लोकांनी महाराष्ट्र हाऊसिंग कॉर्पोरेशनकडून कर्ज घेतलं होतं आणि त्या कर्जासाठी समाज कल्याण खातं त्यांना हमी म्हणून राहिलं होतं, परंतु आता ते कर्ज पूर्णपणे पेड आहे.
तीन घ्यायचे का एक घ्यायचे?
समाज कल्याण खात्याचा काही संबंध नाही. बिल्डिंग पन्नास साठ वर्ष जुन्या झालेल्या आहेत आणि ह्या बिल्डिंग कधीही या कोसळू शकतात आणि ज्यावेळी ह्या डेव्हलपमेंटला जातात त्यावेळी समाज कल्याण खातं यांना पी डब्ल्यू आर दोनशे एकोणीसच्या अंतर्गत या अत्यंत जाचक अटी टाकून त्या डेव्हलपमेंट होत नाही. माझी उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ह्या बिल्डिंग खूप डेंजर कंडिशनमध्ये आहे, कधीही कोसळतील. तर मी त्यांना माझा विनंती आहे की ह्या एकतीस मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थांना शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या पी डब्ल्यू डी आर दोनशे एकोणीस अंतर्गत वगळून ह्या इमारतींचं डेव्हलपमेंट आपण निर्णय देणार का?
नाही, तुमचा स्पेसिफिक प्रश्न आहे, या बाबतीमध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांशी बोलून शेवटी तुमचा भीती काय आहे, आपल्याला पुनर्विकास करायचा आहे, धोकादायक झालेले आहेत, इमारती पडता कामा नये आणि त्याच्यामधून आपण मार्ग काढू. इमारतीचा पुनर्विकास झाला पाहिजे यासाठी जे अडथळे असतील ते दूर करू.
चला जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या नंतर विचार, माझा माझा जास्त मोठा नाही फार. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, पागडी व्यवस्थेच्या अंतर्गत जी घरं आहेत त्यांचे वारसा हक्काने हस्तांतर घर मालकामार्फत करण्यात येत नाही बऱ्याच ठिकाणी. त्यामुळं कौटुंबिक वारसा हक्काने हस्तांतर विनामूल्य होणं गरजेचं असून देखील असे न करणाऱ्या घरमालकांवर कायदेशीर कारवाई करण्यापर्यंत शासन काय उपाययोजना करेल का?
बैठक घेणार आहे आता. बैठक बैठक.
कारण पुनर्विकासाच्या वेळी पागडी व्यवस्थेत किंवा जे टेनंट असतात त्यांना वारसा हक्काने त्यांचा हस्तांतर घरमालका घरमालक करून देत नाही आणि जर केलं नाही तर वारसा पुढचा वारसाचं नाव लागतच नाही आणि मग पुनर्वसन ज्यावेळी होतं त्यावेळी मग त्यांना बाहेर काढण्यातच कार्यक्रम असतो. तर त्यासाठी काही प्रोव्हिजन आपण कराल का? आणि दुसरा, मी आपल्याला आपण यावं हा आग्रह यासाठी धरला की ओरिजिनल मंत्री कसा उत्तर देऊ शकतो हे नाही नाही पण हे जे तुमचं उत्तर आहे, तुमचं उत्तर ते त्यांना देता येणं शक्य नाही, कारण तुम्ही तुम्ही हे जगलेलं आहात, तुम्ही हे जगलेलं आहात.
चला पुढे,
म्हणून माझा आग्रह होता की ओरिजिनल मंत्र्याने उत्तर द्यावं, सप्लिमेंटरी मंत्र्याने उत्तर देऊ नये. त्याचा फायदा सभागृहाला आणि महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या जनतेने झाला.
चला पुढे,
माझ्या प्रश्नाला उत्तर.
या बाबतीमध्ये जयंतरावांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की मालक राहत असेल आणि त्याचा वारसाला पुनर्विकासाच्या वेळेस त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, बरोबर ना? या बाबतीमध्ये जर त्याच्यामध्ये कायद्यामध्ये काही बदल करावे लागले, नियमात काही बदल करावे लागले तरी करू, पण शेवटी त्याचा जो वार वारस आहे, म्हणजे समजा आता वडील आहेत, त्याच्या मुलाला त्याचं घर मिळालं पाहिजे, हे बिलकुल त्यामध्ये आपण करू, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि हेही मी सांगतो अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये तेरा हजार उपकर प्राप्त इमारती आहेत आणि त्याचा अगदी अतिशय समयबद्ध नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे, यासाठी देखील एक आपण एक्झिट पॉलिसी तयार करतोय आणि त्यामध्ये संपूर्ण सेस इमारती पुढील दहा बारा वर्षामध्ये या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा कसा होईल यासाठी देखील आपण त्याचा अभ्यास सुरू केला आणि यासाठी एन वाय या कंपनीची आपण नियुक्ती देखील केली आहे. म्हणजे पूर्णपणे या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इमारती आहेत, मग त्याला वेगवेगळे ते निकष लावून आपल्याला त्या नियमामध्ये बसून त्याचा पुनर्विकास करावा लागेल. म्हणून जयंतराव, पूर्ण मुंबई शहराचा हे रखडलेले प्रकल्प पुनर्विकसित होतील, लोक त्यामध्ये जातील राहायला, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे.
चला आता.
आता भातखळकर पटकन आणि नंतर अमीनभाई, त्यानंतर आपण पुढची लक्षवेधी घ्यायला लागेल.
अध्यक्ष महोदय, नाही, एकच माझा प्रश्न आहे जो पूर्वीच्या सदस्यांनी विचारलेला आहे आणि हा प्रश्न आम्ही वारंवार सभागृहात मी स्वतः अन्य सदस्य उपस्थित करत असतात. हा लक्षवेधी उपकर प्राप्त इमारतींविषयी आहे. मग उपनगरातल्या भाडेकरूंनी काय घोडं मारलंय? आम्ही वर्षानुवर्ष इथे झगडतोय. शहरातले इमारतीत राहणारे भाडेकरू त्यांना आपण मदत करतोय, उपनगरातल्या भाडेकरूंना एवढा संघर्ष का करावा लागतोय? आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय की सर्व आमदारांबरोबर बैठक करू. या सभागृहामध्ये दोन वर्षापूर्वी असं सांगितलं होतं की जो शहरामधल्या उपकर प्राप्त इमारतींचा नियम आहे, कायदा आहे, हाच कायदा हा उपनगरातल्या भाडेकरू इमारतींना लावू. माझा आता स्पेसिफिक प्रश्न आहे, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय गृहनिर्माण मंत्री अत्यंत सकारात्मक पद्धतीने विस्तृत त्यांनी उत्तर दिलंय. आता मी थेट स्पेसिफिक प्रश्न विचारतो, बैठक जरूर घ्या, पण उपनगरातल्या भाडेकरूंकरता शहरातल्या भाडेकरूंकरता जो कायदा केलाय तो कायदा किती महिन्यात लागू करणार असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, यामध्ये देखील आपण ज्या भाडेकरूंचा विषय आपण घेतला उपनगरातल्या, त्यामध्ये देखील आपण जे रखडलेले प्रकल्प आहेत त्याच्या बाबतीतच बोलताय ना भातखळकर? मुंबई शहराला जो आहे तो उपनगराला लावायचा.
हा,
त्यांना कुठला अधिकार नाहीये भाडेकरूंना. जो अधिकार शहरात दिलाय तो उपनगरात
उपनगराला.
हा नाही, याच्यामध्ये आपण डीसीपीआर दोन हजार चौतीस आपण जो केला नवीन भातखळकरजी, त्याच्यामध्ये नियम तेहतीस सात ए मध्ये उपनगरातील भाडेकरूंच्या इमारतीचा पुनर्विकास देखील आपल्याला करता येईल. आणि मला म्हणजे त्याच्यामध्ये तेहतीस सात शहरातील उपकर प्राप्त इमारतीप्रमाणे इन्सेंटिव्ह त्यांना दिल्या जात नाही. इन्सेंटिव्ह देत नाही आपण ना, इन्सेंटिव्ह देत नाही तर आपण इन्सेंट नाही नाही त्यांना काय पाहिजे? तुमचा स्पेसिफिक प्रश्न काय?
उत्तर दे.
त्या इमारतींना इन्सेंटिव्ह दिला जात आहे. तिथे लँडलॉर्ड करणार, लँडलॉर्ड नाही केला तर भाडोत्रींना अधिकार, आणि भाडोत्री आणि लँडलॉर्डनी जरी नाही केले तर तो अधिकार महापालिकेला किंवा म्हाडाला हे अधिकार देण्याच्या संदर्भात कायदा करावा लागेल.
हा बरोबर. हा हा याच्यामध्ये जर समजा मालकाने अगोदर द्यायचंय, बघा मालकांनी आपल्याला प्रस्ताव दिला नाही तर सहा महिन्याच्या आत भाडेकरूंनी प्रस्ताव द्यायचा आहे, बरोबर. भाडेकरूंनी प्रस्ताव दिला तर त्याला आपण परवानगी देऊन टाकू. अरे ते आपण देऊ ना. आपण आपण अध्यक्ष महोदय ते टाइम बाउंड करू की यामध्ये टाइम बाउंड करू, हा टाइम बाउंड करू आणि जो भाडेकरू आहे त्याला देखील पुनर्विकासाचा अधिकार मिळाला पाहिजे.
टाइम बाउंड सांगा.
जर मालकाने दिला नाही तर त्याला अधिकार आहे, नाही दिला भाडेकरूंनी तर मग आपल्या म्हाडा आणि बाकी आपली संस्था आहे ते करणार. हा बस करू आपण. दिलाय ना
चला आता एकच अमीन भाई उपप्रश्न एक विचारा.
धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष महोदय.
आता बस झालं ना.
संपला एक. अध्यक्ष महोदय धन्यवाद.
अरे आता एक किती
अरे देसाई साहब, अध्यक्ष महोदय मैं धन्यवाद देता हूं. जो लक्ष्यवेधी आज लगी उसको न्याय मिला, हंड्रेड परसेंट न्याय मिला. आने वाले दिनों में मुंबई सिटी और उपनगर के अंदर बिल्डिंग रिडेवलप होगी.
चलो हो गया.
दो बहुत ही ऐतिहासिक निर्णय, एक के टाइम बाउंड जो थर्टी थ्री नाइन सेवन के अंदर जो सेवेंटी नाइन ए बी सी के अंदर प्रपोजल आएगा वो टाइम बाउंड के अंदर गवर्नमेंट परमिशन देगी.
एक
दूसरा लैंड एक्विजिशन ऑफिसर अपॉइंट किया जाए. अध्यक्ष महोदय, मेरा उप मुख्यमंत्री तो मेरा एक स्पेसिफिक प्रश्न है, आपसे भी मैंने कई मर्तबा कहा है कि कमाटीपुरा रीडेवलपमेंट के लिए टेंडर का डॉक्यूमेंट रेडी है और एक मीटिंग बुला के उस टेंडर डॉक्यूमेंट को बुलाना है. मेरा आपसे निवेदन अध्यक्ष महोदय कि कमाटीपुरा और उमर खाड़ी का रीडेवलपमेंट का प्रोसेस फौरन स्टार्ट होना चाहिए. उसके लिए आज आप जो है इस ऐतिहासिक हाउस के अंदर एक निर्णय लीजिए अध्यक्ष महोदय.
कामाठीपुरावर क्या? हाँ आपने मेरे को बताया था अभी कामाठीपुरा और उमर खाड़ी का जो रीडेवलपमेंट है उसका भी इनके जमाने में सर्वेक्षण का काम हुआ था अवार्ड साहब के, बराबर है. तो उसको हमने आज तो क्या अभी उसको आगे बढ़ाने का है, तो ठीक है, वो टेंडर कॉल जो प्रक्रिया में कुछ अड़थड़ा है उसको अड़चन को दूर करके उसको हम चालू करेंगे, बराबर.
चला भुजबळ साहेब, भुजबळ साहेब शेवटचा.
और दूसरा एक मिनिट, अतुल अतुल जी भातखळकर जी, तुम्ही तुम्ही जी तरतूद मागितली मुंबई प्रमाणे मुंबई प्रमाणे ती उपनगराला लागू करायची आहे, ती देखील आपण कायद्यामध्ये बदल करून करून टाकू तीन महिन्यामध्ये.
भुजबळ साहेब,
तुम्ही लोक ऐकताय आता, तीन महिन्यात आपल्याला ही बदल करून उपनगराची शहराप्रमाणे आपल्याला करून टाकायची
नाही, मी मुंबईतच आहे, काय करतो?
अध्यक्ष
पुढच्या अधिवेशनाच्या आत.
चला भुजबळ साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मला फक्त छोटा प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला कल्पना आहे की माझगाव काळा चौकीमध्ये म्हाडाची फार मोठी वसाहत आहे. चाळीस पन्नास वर्षाच्या त्या इमारती ज्या आहेत पडायला झालेल्या आहेत. तीन चार वेळा टेंडर्स निघाले, त्याच्यामध्ये गँगवार वगैरे भानगडी झाल्या.
प्रश्न स्पेसिफिक असा आहे की हा म्हाडा हा प्रस्ताव, हा संपूर्ण प्रपोजल स्वतःकडे घेऊन प्रचंड मोठी जागा आणि काही इमारती आहेत, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला सेलेबल एफ एस आय सुद्धा किंवा इतरांना देण्यासारखा एफ एस आय सुद्धा प्रचंड शिल्लक राहणार. आपण स्वतः म्हाडातर्फे हे जे हा उपक्रम राबवणार आहात काय?
अध्यक्ष महोदय, भुजबळ साहेबांनी प्रश्न उपस्थित केला, याचं उत्तर मला वाटतं थोडं मी अगोदर दिलंय. जे अशा प्रकारचे रखडलेले प्रकल्प आहेत, हे जेव्हा रखडलेले प्रकल्प करत नाहीत, होत नाहीत, म्हाडाची वसाहत आहे, ती म्हाडाच्या वसाहतीमध्ये देखील इतर काही बिल्डरला टेंडर काढून काही इमारती रिडेव्हलपमेंटसाठी दिल्या, आता ते करत नाहीत. अशा ठिकाणी याची याची माहिती घेऊन वेळ पडल्यास त्यामध्ये जर ते प्रकल्प होत नसेल तर आम्ही म्हाडाकडे घेऊ, टेकओव्हर करू आणि म्हाडा त्याचं पुढचं करेल. प्रॉपर्टी आमची आहे, पण तिथे जो काही वादविवाद आहे, संघर्ष आहे, तो आपण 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 सरकारने टेकओव्हर केला तर सरकार त्याचा पुढचा सोपस्कार करेल आणि पुनर्विकासाचा मार्ग आपण मोकळा करू, पण त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करू.
माझी विनंती आहे, ही लक्षवेधी जवळजवळ चाळीस मिनिटं चाललेली आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर बैठक पण एक घेण्याचं माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय आणि त्यामुळे आता आपण पुढे जातोय.
संपले.
लक्षवेधी एक. चला आव्हाड साहेब,
लक्षवेधी क्रमांक एक.
आता बैठकीमध्ये बैठक घेत आहेत ते, अधिवेशन संपण्यापूर्वी बैठक घेत आहेत.
लक्षवेधी क्रमांक एक. मंत्री.